बर.
माझ्या घरातील ते जागेवर प्रथम शोष खड्डा काढून त्याच्यामध्ये जागांचा नंतर स्वीकार त्याविषयी ग्रामपंचायतीला बऱ्याच वेळा बोलून लेखी आणि तोंडी तक्रार दिली, परंतु त्याच्याविषयी कुणीही त्याची दखल घेतली नाही.
बर.
त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा त्याच जागेवरती सिमेंटचं कोरडून वरून आणि बाजूने पत्रा टाकून पुन्हा ते बंद केलं. त्याविषयी तक्रार मी पोलीस ग्रामसेवकांनी त्यांना दादागिरी केली होती माझ्यावरती, तुला कुठे जायचं जा, कुणाला सांगायचं सांग, काय करायचं काय.
ग्रामपंचायत. बर.
त्यामुळे पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनने पहिल्यांदा केलं, दुसऱ्यांदा म्हटलं की न्यायाधीश न्यायालयाशी संबंधित असल्यामुळे तुम्ही न्यायालयाकडून दाद मागा किंवा संबंधित खात्याकडून दाद मागा.
बर.
मग मी काय केलं, गट विकास अधिकारी, तहसीलदार, पुन्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा अधिकारी मग यांच्यावर लेखी निवेदन आणि आत्मदहनाचा इशारा दिला, नाहीतर मग मी येत्या काळात आंदोलन करणार.
बर.
परंतु तरीही मला काय नाही मिळालं. तर तिसऱ्यांदा परत त्याच जागेवरती पाया खोदून घरकुलासाठी पाया खोदून पुन्हा बांधकाम चालू केलं.
बर.
तेव्हा तुम्ही मी काय म्हटलं की रितसर मोजणी आहे ना, काय असेल ते तुमचं घ्या, मला काय प्रश्न नाही.
बर.
समजा जर मला बांधकाम करायचं तर मी अन्याय हो, बरोबर आहे की नाही? मला बांधकाम करायचं नाही, बांधकाम तुम्हाला का तुम्हाला करायचं म्हणलं तुम्ही आणलं आणा, संपूर्ण माझं घर अंगण सगळं इथं तर अंगण देतो मी, तरी पण काय कोणाला दखल घेत नाही.
हं.
म्हणजे तुम्हाला पर्यायच राहिला.
काय आहे की न, आता तुम्हाला तुम्ही पण आता ह्याच्या आधी आंदोलनाचा इशारा दिला होता, उपोषणाचा इशारा.
हां, होय होय, बरोबर आहे,
प्रशासनाला इंटिमेशन देणे आपलं काम आहे की मला हे अडचण आहे, म्हणजे आम्हाला गावातनं हे समजलं नाही पाहिजे की बाबा असाच एक माणूस उपोषणाला बसला, बरोबर आहे.
हां बरोबर सगळ्यांना, हां बरोबर तेच की. हां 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 एक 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 मिनिट, आता मला हालचाल नाही त्याच्यामुळे.
एक पोलीस स्टेशनला पत्र.